वस्तू आणि सेवा कर अर्थात Gst कर दर निश्चित करण्यात आले असून पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा चार टप्प्यांमध्ये कर दर आकारणी केली जाईल अशी घोषणा केंद्रीय अर्थमंत्री Arun Jaitley यांनी केली आहे. सर्वसामान्य जनतेला उपयोगी असणाऱ्या वस्तूंवरती, अन्नधान्यांवरती कोणताही कर लावला जाणार नाही अशी असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. Gst परिषदेची बुधवारी बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर Arun Jaitley यांनी जीएसटीची दर रचना निश्चित झाल्याचं जाहीर केलं. ज्या वस्तूंवरती वॅट आणि इतर उत्पादन शुल्क उत्पादन शुल्कासह एकूण तीस ते एकतीस टक्क्यांपर्यंतचा कर लावला जात होता त्यावर आता अठ्ठावीस टक्के Gst लावला जाणार आहे. सर्वसामान्यांसाठी उपयोगी असलेल्या वस्तूंवरती जीएसटीचं दराचं प्रमाण हे पाच टक्के असेल. याशिवाय जीएसटीमध्ये बारा आणि अठरा अठरा टक्के हे प्रमाणभूत दर असतील असंही जेटली यांनी स्पष्ट केलंय. अन्नधान्यांसह सर्वसामान्यांना लागणाऱ्या निगडीत असणाऱ्या गोष्टींवरती पन्नास टक्के वस्तूंवरती कर नसेल असं त्यांनी स्पष्ट केलं असलं तरी जीएसटीमुळे राज्यांचं नुकसान होणार आहे. ही नुकसान भरपाई भरून काढण्यावरती राज्यांची सहमती झाल्याचं यावेळी जेटली यांनी सांगितलंय. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.